पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सलग तिसऱ्या वर्षीही हर घर तिरंगा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे। आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिले त्यांचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करण्यासाठी हर घर तिरंगा हा उपक्रम राबवला जातो बेळगावमध्ये या उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर पंचवीस कर्नाटका बटालियन एन सी सी व एमएनआरसी जीवन ज्योती अकॅडमी तसेच महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने किल्ला तलावापासून जागृती फेरी काढण्यात आली याबाबत महापौर सविता कांबळे यांनी केएमएम मराठीशी बोलताना सविस्तर माहिती दिली ಮೊದಲನೇದಾಗಿ ಇದು ಹರ್ಗರ್ ತಿರಂಗ ಬಗ್ಗೆ ಹೇಳಬೇಕಂದ್ರೆ ಇದು ಮೂರನೇ ವರ್ಷ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಇದ್ದೀವಿ ಹಾಗೆ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರು ಇದು ಕನಸಾಗಿದೆ ಇದು ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಇದು ಭಾಳ ಸಂತೋಷದ ವಿಷಯ ಇದೆ ಹಾಗೆ ಈ ಬೆಳಗಾವಿ ಜನತೆಗೆ ಪಂದ್ರ ಆಗಸ್ಟ್ ಆಗಸ್ಟ್ ಹದಿನೈದರ ಶುಭಾಶಯನೇ ಹೇಳ್ತೇನೆ ಹಾಗೆ ಬೆಳಗಾವಿ ಜನತೆ ಎಲ್ಲರೂ ಇದ್ರೆ ಭಾಗವಹಿಸಿ ಎಲ್ಲರೂ ಅದ್ಧೂರಿಯಾಗಿ ಸಂಭ್ರಿಸಬೇಕಂತ ಹೇಳ್ತೇನೆ ನಮಸ್ತೆ ದೇಶಭಕ್ತಿ ಅಥವಾ ದೇಶದ ನೋಡಿ ದೇಶ ಸ್ಪಂದನೆ ಅಂತಂದ್ರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಚೆನ್ನಾಗೇ ಇದೆ ಸರ್ ಇದು ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದೀವಿ ಅದೇ ಮೂರು ವರ್ಷದಿಂದ ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿ ನಡೀತೆ ಅದೇ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಅಂತೂ ತುಂಬ ಅದ್ಧೂರಿಯಾಗಿ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ ಅದು ಇದೊಂದು ಹಬ್ಬದ ಥರ ಆಚರಿಸ್ತಾ ಇದೆ ಇದಕ್ಕೆ ನಾವು ತುಂಬ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೇನೆ ಮೋದಿಜಿಯವ್ರಿಗೆ ಇಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅದಕ್ಕೆ ಹೃದಯಪೂರ್ವಕ್ಕೆ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೇನೆ ಬೆಳಗಾವಿ ಜನತೆಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಬೆಳಗಾವಿ ಜನತೆಗೆ ಸ್ವಚ್ಛತಾ ಕಾಪಾಡಿಕೊಡ್ರಿ ಹಾಗೆ ಬೆಳಗಾವನ್ನು ಸುಂದರ ನಗರಿಯಾಗಿ ಇಡೋಣ ನಾವು ಸಹಕರಿಸ್ತೀವಿ ನೀವು ಬೆಳಗಾವಿ ಜನತೆ ಸಹಕರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಹಾಗೆ ಈಗ ಮಳೆಗಾಲ ಭಾಳ ಆದುದರಿಂದ ತುಂಬ ಜನರಿಗೆ ಕಾಯಿಲೆ ಬರ್ತಾಯಿದೆ ಅದಕ್ಕಾಗಿ ಬಿಸಿ ನೀರು ಕಾಶಿ ಹಾರಿಸಿ ಕುಡೀರಿ ಬೆಳಗಾವಿ ಜನತೆ ಎಚ್ಚರಿಕೆಯಿಂದ ನಿಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಆರೋಗ್ಯನ ಕಾಪಾಡಿಕೊಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೇನೆ ಬೆಳಗ ಹಾ ಸತೆಗೆ ಆಗಸ್ಟ್ ಹದಿನೈದರದ ಆರ್ಥಿಕ ಶುಭಾಶಯನ ಹೇಳೋಕ್ಕೆ ಸರ್ आज आमच्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली सलग तिसऱ्या वर्षी हर घर तिरंगा या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे यावेळी हे कार्यक्रम बेळवा महानगरपालिकेतर्फे के आयोजन केलेलं आहे यासाठी महानगर पालिकेतील सर्व कमिशनर व सर्व शिबंधी या ठिकाणी हजर आहेत या ह्या हर घर तिरंगा ह्या कार्यक्रमासाठी जे भारत देशात भारत स्वातंत्र्य होण्यासाठी फार आपलं देशातील अनेक जवानांनी बलिदान दिलेलं आहे भगतसिंग राजगुरु वगैरे भरपूर जणांनी बोलत आम्ही सर्व जनतेला विनंती करतो की हा कार्यक्रम हा एक सण म्हणून साजरा करावा व भारत देशात तिरंगा हर घर तिरंगा असाच कार्यक्रम चालू राहावा म्हणून विनंती करतो या उपक्रमात कॉर्पोरेशन कमिशनर आदी उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट के एम मराठी बेळगाव